शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज एकोणतीस जुलै. राज्यात पावसाचा जोर ओसरला. काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी सूर्यदर्शन. आज फक्त काही काही जिल्ह्यातच पाऊस आहे. ते जिल्हे फक्त अमरावतीचा काही भाग, अकोला आणि जळगावच्या काही भागांमध्ये, मालेगावच्या काही भागांमध्ये, धुळे नंदुरबारमध्येच काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी पाऊस हा सकाळपासून सुरू आहे. तर मालेगावच्या काही ठिकाणी पाऊस सुरू आहे. यानंतर नाशिक, इगतपुरीमध्ये देखील पाऊस सुरू आहे. तर इकडे आपल्याला इंदापूरचा, सोलापूरचा, बीडचा काही भाग या ठिकाणी वातावरण हे कोरडे आहे. तर यानंतर नांदेडचा काही भाग, हिंगोलीचा काही भाग, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी देखील वातावरण कोरडे आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट हवामान अंदाज मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या या शेतकरी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.